संविधान जागर सप्ताह समापन सोहळा. विचाराची लढाई विचाराने लढून संविधान समजून सांगणे गरजेचे. सिद्धार्थ मोरे. नोव्हेंबर सव्वीस रोजी भारतीय संविधान दिन आणि संविधान जागर सप्ताह समारोप सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. संविधान चौक, कुर्ली कॅम्प, उल्हासनगर वजा चार येथे आयोजित या कार्यक्रमात संविधान मूल्ये, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय यांवर आधारित समाजव्यवस्था टिकवण्यासाठी जनजागृतीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी भाषणात स्पष्ट मत व्यक्त करताना सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान रचना करताना समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यासाठी जीवाचे रान केले. परंतु आज संविधान धोक्यात असून विचाराची लढाई विचाराने लढून संविधान समजून सांगणे काळाची गरज आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद टाले यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणादरम्यान ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर भाष्य करताना म्हटले, कुणबी समाजावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनंत उपकार केले आहेत. त्यांचे उपकार फेडणे म्हणजे संविधान जिवंत ठेवणे आणि त्याचे रक्षण करणे होय. या कार्यक्रमाच्या विचार मंचावरून पत्रकार सुरेश जगताप, मानवता अभियान संस्थेचे अध्यक्ष निवेदिता जाधव, डॉक्टर अवंतिका फुदे आणि सामाजिक कार्यकर्ते विकास जाधव यांसह इतर मान्यवरांनीही संविधानाची गरज, सामाजिक समतेची वाटचाल आणि नव्या पिढीतील जागृती याबाबत मोलाचे विचार मांडले. कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र भालेराव, यशवंत रणशिवरे, सिद्धार्थ आरख, रतन शेजव, प्रभू शेगावकर तसेच संविधान चौक फुले शाहू आंबेडकर विचार मंच, जयभीम स्तंभ महिला मंडळ, मानवता अभियान संस्था, सखी सन्मान मंच, सहकार्य बर्टी, पुणे. कार्यक्रमात नागरिक, विद्यार्थी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून संविधान रक्षणाच्या लढ्यात सक्रिय योगदान देण्याचा निर्धार व्यक्त केला. Shree Samrajya News, सुरेश जगताप, उल्हासनगर.
या देशातील समग्र नागरिकांनी एकजूट करून जे काही विरोधक आहे त्यांच्यावर वैचारिक दृष्टिकोनातूनच विरोध केला पाहिजे. मारणं झोडणं हल्ला नाही, तर वैचारिक दृष्टिकोनातून त्यांना उत्तर मिळालं पाहिजे. आणि त्यासाठी जागर करत असताना संविधान प्रत्येकाने समजून घेणं आवश्यक आहे.
आज मानवता अभियान संस्थेमार्फत संविधान जागरचा जो कार्यक्रम चालू होता गेल्या पंधरा दिवसापासून, माननीय निवेदिता ताई, विकास जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी जो जागरचा कार्यक्रम ठेवला होता त्याचा समारोपाचा आज कार्यक्रम होता. या समारोपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सर्वांना एकच सांगेन की संविधान हे सर्वात सर्वश्रेष्ठ आहे. भारताचं एकात्मता जपण्यासाठी भारताचं संविधान फक्त एकात्मता ठेवू शकतो आणि त्या संविधानाचा प्रबोधन हे प्रत्येक घराघरामध्ये व्हायला पाहिजे. या दृष्टिकोनाने हे जागर करणं आवश्यक आहे.
पाहताना आजचे जे प्रमुख मार्गदर्शक होते मोरे सर, त्यांनी एका शब्दात सांगितलं की हा जागर म्हणजे दहा दिवस, वीस दिवस किंवा एक महिना नाही तर तीनशे पासष्ट दिवसही झाला पाहिजे, पण ते फिजिकली पॉसिबल नाही आहे. बट संविधान वाचून त्यातले कलम समजून घेऊन त्याचा फायदा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसा करता येईल हे जरी केलं तरी संविधानाचा सन्मान भरपूर झाला असं मी मानते. आणि तोच उद्देश ठेवून आम्ही दहा दिवसाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या दहा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये माझ्या महिला मंडळांनी आणि सगळ्यांनी मला खूप साथ दिली. प्रत्येक एरियामध्ये जेव्हा जेव्हा आयोजन झाला तिथला आयोजक आणि माझ्या महिला म्हणजे ज्या टीम होती, एक मंच तयार झाला होता या संविधान सप्ताहाच्या माध्यमातून. रवीना वाघमारे असेल, अंजलीताई गडपायले आहेत, आमच्या भालेराव ताई आहेत, त्याचप्रमाणे जगताप ताई आहेत, प्रफुल्लता ताई आहेत, शेजूळ ताई आहेत, रणशिवरे ताई आहेत, लताताई पडघण आहे, ज्यांचं आम्हाला नेहमीच मार्गदर्शन असतं. आणि अशा सगळ्या महिलांनी याच्यामध्ये साथ दिली आणि खरोखरच हा सप्ताह म्हणजे अजूनही वर्षानुवर्ष चालूच राहो आणि लोकांमध्ये जास्तीत जास्त जनजागृती हो आणि जे अन्याय अत्याचार वाढत चाललेले आहेत संविधान अस्तित्वात असतानाही ते अन्याय अत्याचार कुठेतरी थांबायला पाहिजे. खरोखरच संविधान चांगल्या व्यक्तीच्या हातात असायला पाहिजे आणि न्यायिक जी व्यवस्था आहे ती पण चांगल्या व्यक्तीच्या हातात यायला पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये याची जागृती व्हावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे संविधान जावं हाच आमचा उद्देश आहे, तो राहील आणि शेवटपर्यंत आम्ही त्याच्याशी कटिबद्ध राहू. तो समाज माध्यमांनी आणि मीडियाने याची दखल घेतली त्याबद्दल खरोखरच धन्यवाद आणि मी इथेच थांबते. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.